हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज अशी झाली आमची सकाळची सुरुवात. म्हणजे सकाळची सुरुवात नाही म्हणता येत खरं तर, कामं वगैरे आटोपलीत माझी. आणि आता पिहू शाळेत जायला निघाला, सो त्याला ओवाळून घेत आहे. बघा, वाढदिवस असला की मुलं किती उत्साहात असतात ना. म्हणजे आज स्वतःहून लवकर उठून छान आंघोळ करून कोणते कपडे घालायचे कोणते नाही. त्याला म्हटलं नवीनच ड्रेस घालून जा. बोलला नाही, तो मला सायंकाळीच घालायचा आहे मम्मा, तो शाळेमध्ये खराब होईल. आणि म्हणून जे आहे त्याने घरचाच जो नवीन ड्रेस आहे तो घातला. आणि ना म्हणजे मी त्याला ओवाळल्यानंतर म्हणजे पेढा वगैरे भरवत असतो आपण, सो पेढा चॉकलेट वगैरे काहीच नव्हतं घरी, साखर भरवत होती, तर त्याला ते नको होतं. तो बोलला साखर कोणी भरवत असते का? आणि तो ना गोष्टी लक्षात ठेवतो, क म्हणजे त्याला माहीत असतं की आता आपण कसं भाऊबीजेला रक्षाबंधनला ओवाळतो तेव्हा पेढा वगैरे भरवत असतो. सो त्याच्या ती गोष्ट लक्षात होती आणि बोलला नाही ओवाळलं की पेढाच भरवत असते किंवा चॉकलेट भरवत असते, ते असेल तर मला भरव, साखर तर मी खालणारच नाही. कसं तरी समजावून सांगितलं की गोड तोंड करणं महत्त्वाचं आहे, मग ते काहीही असो. आणि समजून सांगितलं ना व्यवस्थित लाडात येऊन तर मुलं ऐकतात बरं का. त्यानेही ऐकलं, साखर खाल्ली. आणि मला ना आश्चर्य वाटलं खरंच, लगेच जे आहे ओवाळणं झाल्यावर माझं दर्शन घेतलं, आजीचं घेतलं, देवाचं घेतलं. म्हणजे त्याला हेही माहीत आहे की ओवाळलं की दर्शन घ्यावंच लागतं म्हणून. त्याला सा शाळेमध्ये सोडून आले. बरीचशी कामं बाकी होती बरं का माझी आज, कारण जेव्हापासनं उठला ना तेव्हापासनं त्याच्याच मागे होती. आणि त्या म्हणजे मुलांचं कसं असतं, बड्डे असलं की त्यांना खूप स्पेशल फील होतं आणि मग ते आपल्याकडनंही तशीच अपेक्षा करतात. मग त्यांना स्पेशल फील करून देण्यासाठी जो आहे म्हणजे इतर गोष्टी नाही दिल्या तरी चालतील, पण आपला वेळ त्यांना द्यावा लागतो. आणि तसंच झालं. सो तो गेल्यानंतर बरीचशी कामं बऱ्याच वेळपर्यंत पुरलीत मला. आणि ही साडी बघा, मी तीनदा कबर्डमध्ये ठेवली आणि ही तिसऱ्यांदा पुन्हा काढते आहे, कारण मी लिटिल बिट ना कन्फ्यूज आहे इथे. कारण बघा माझ्याकडे तीन चार जे आहेत आता अशा पैठणी टाईप किंवा काटापदराच्या म्हणू आपण साड्या झाल्यात आणि त्या तिघींचेही काठ जे आहेत पिंकच आहेत. त्यामुळे ना म्हणजे मी नंतर हा विचार केला खरं तर आता याचं ब्लाऊज मला काढायचं होतं. सो मी बघितलं की जेवढ्याही माझ्याकडे साड्या आहेत ह्या काटापदराच्या त्यांचे पिंकच ब्लाऊज आहेत. सो चेंज करू की काय करू अशा विचारात मी सध्या तरी आहे. प्लीज मला म्हणजे कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल त्यात मी ही साडी अगदी म्हणजे पूर्ण दाखवलेली आहे. मला खरंच कमेंट करून सांगा चेंज करू की काय करू, कारण तीन ब्लाऊज मग माझ्याकडे पिंक होतात, म्हणजे शेड आहेत त्यांचे वेगवेगळे, पण तरी <laughs> खरंच कन्फ्यूज आहे मी. कमेंट करून नक्की सांगा. चला आता कामाला लागते. आज ना माझी चांगलीच गडबड होणार आहे बघा. पिहूला शाळेत सोडलं आणि आता घेऊन आले, म्हणजे त्या दरम्यानही भरपूर कामं झालीत. आणि आत्ता तर म्हणजे तो घे म्हणजे घेऊन आल्यानंतर पुन्हा ड्रेस चेंज करून द्या, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि त्यानंतर मग त्याचा आजचा शाळेचा एक्सपिरियन्स बराच वेळपर्यंत सांगत बसला तो, मम्मा असं झालं, मम्मा तसं झालं, मम्मा हे, मम्मा ते, असं तसं तसं. त्यात कितीतरी वेळ गेला. शिवाय त्याला घ्यायला गेली ना म्हणजे खरं तर मी ठरवलं होतं, मी नाही आरूच्या पप्पांनीच ठरवलं होतं की नाश्त्यामध्ये आता आज पिहूचा बड्डे आहे आणि आम्ही तो सेलिब्रेट करत असतो, तर बोलले मी काहीतरी कचोरी, समोसे आणि त्याला सोबती काहीतरी चिवडा वगैरे असं काहीतरी घेऊन येऊ, म्हणजे तेवढंच जे आहे तुझे कामं वाचतील. पण आरोही ऐकायला तयारच नव्हती. ती बोलली तू नूडल्स आणि सँडविच बनव. मी तिला खूप समजावून सांगितलं बाळा खूप धावपळ होईल, कारण कालचा दिवसही तुम्ही बघितला, पूर्ण दिवस अकोल्याला गेला आणि कालचा दिवस पुन्हा आज. तर बोलली नाही नूडल्सच हव्यात. सो त्यामुळे पिहूला घेऊन येताना पुन्हा मार्केटमध्ये गेली, घरी काहीच नव्हतं तर नूडल्स, सॉस वगैरे आणि काय काय ते घेऊन आली. आणि बघा वजन कमी असण्याचे फायदे म्हणजे आपण पटकन कुठेही वर चढू शकतो, खाली उतरू शकतो. आता छोट्या गंजामध्ये मी नूडल्स टाकल्या होत्या तशा उकडायला, पण आता पुन्हा तीन पॅकेटच्या नूडल्स मला बनवायचे आहेत आणि तो गंज कमीच पडला त्याला. आणि म्हटलं दोन दोनदा तेच ते कामं केल्यापेक्षा आपण मोठ्या गंजातच करूयात, म्हणून वर चढली सज्जावर वगैरे मी एक्स्ट्राचे गंज वगैरे ठेवलेले आहेत, सो तो काढला आणि आता त्यामध्ये एक सोबतच जे आहे नूडल्स वगैरे बनवायला ठेवते मी. आरोही आणखी आलेली नाही, जवळपास चार वाजलेत आणि ती यायच्या आधी माझे नूडल्स तरी बनलेले असावे असं मला वाटत होतं, कारण ना मला माहीत होतं एकदा का आरू आली का मग पिहू आरू मला हेल्प करू दे असं तसं बऱ्याचशा गोष्टी होणार होत्या आणि त्यामुळे मला असं वाटत होतं की पटपटपट ती यायच्या आधी ना बऱ्याचशा गोष्टी आटपून घेते, म्हणजे नंतर थांब गं आरू, बस गं आरू, ऐक गं आरू म्हणायची मला गरज पडणार नाही. आरू जरी आली नसली तरी पिहूचं मात्र मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती आणि नाही म्हटलं तर माझाच बड्डे आहे आणि मीच काही करू नाही का आणि असं तसं मी बोर होतो आहे, खूप त्याच्या गोष्टी चालू होत्या. सो त्याला म्हटलं ए बाबा आणि कर मदत. सो तो होता इथे मदत करायला. पण माहिती आहे का, जेव्हा आपण रिलॅक्स असतो ना, आपल्याला एखादीच गोष्ट करायची असते किंवा स्ट्रेस नसतो, वेळही झाला तर चालतो, तेव्हा ना मी आरोही पिहूला घेऊन कामं करत असते. म्हणजे कसं एकमेकांसोबत वेळही घालवता येतो आणि छानही वाटतं, मुलंही खुश होतात. पण जेव्हा अशी घाई असते ना तेव्हा असं वाटते खरंच नको बाबा तुम्ही बसा एका ठिकाणी आणि मला पटपट पटपट जे आहेत माझे कामं करू द्या. पण मुलं काही ऐकायला तयारच नसतात आणि पिहू तर असं बिलकुल ओट्यावर येऊन बसतो तेव्हा मात्र माझी चांगलीच पंचायत होते, कारण काही कामच सुचत नाहीत. एक एरिया तर त्यानेच कव्हर केलेला असतो, शिवाय तो प्रत्येक वस्तू हातात घेऊन पाहतो आणि प्रत्येक गोष्टीकडे मग मला लक्षही द्यावं लागतं की फोडेल तर नाही ना, सांडवेल तर नाही ना वगैरे वगैरे. पण आज मी त्याला रागवू शकत नव्हती किंवा काहीच नाही, कारण रागवायलाही गेलं ना तर तो म्हणजे डायरेक्टच म्हणतो, बघ मम्मी आज माझा बड्डे आहे, आज मला रागवायचं नाही, आज माझा स्पेशल डे आहे, आज माझं सर्व ऐकायचं. त्यामुळे ना रागवू शकत ना ओरडू शकत ना काहीच नाही. म्हणून इथे त्याच्या कलाकलाने जे आहेत माझे आज कामं सर्व चालू आहेत.
नूडल्स मी इथे उकळायला ठेवल्यात आणि नूडल्स ना अर्धवटच उघडू उकळून घेत असतात, पण या सर्व गडबडीतनं त्या जरा जास्तच उकळल्या जा गेल्यात आणि पुढे दाखवतेच मी तुम्हाला माझी किती म्हणजे पंचायत झाली ती आज. आणि सोबतच गॅसचा हा पायही तुटलेला होता. सो वेळेवर पिहूचे खेळणे सर्व शोधून काढले, त्यामध्ये त्या लगोरी येतात ना त्या ठेवल्यात आणि त्यामुळे तरी तो गॅस ची जी शेगडी आहे ती जरा स्टेबल झाली. आणि बघा इथे मी म्हणजे वेळोवेळी चेक करत होती बरं का की नूडल्स शिजल्या का अर्धवट. आणि बघा आता शिजलेल्या नव्हत्या, पण मध्येच ना मी आज काय ठरवलं होतं की स्वतःचं सर्व लोड नाही घ्यायचा, कामं असे वाटून द्यायचे असं माझ्या डोक्यात होतं आणि मी तसंच केलं. कारण ना वेळेवरच पिहू बोलला की मला गुलाबजामुनही हवे आहेत, म्हणून मी साईडला चितळेचे जे इन्स्टंटवाले गुलाबजामचं पॅकेट येतं तेच मी इथे घेतलं होतं. आणि बघा गंजामध्ये ना मी दीड ग्लास पाणी टाकलं आणि दीड ग्लासपेक्षा थोडी कमी जी आहे साखर घातली. तुम्हाला गोड हवं असेल तुम्ही आणखी साखर ॲड करू शकता त्यामध्ये, पण गोड नको म्हटलं, म्हणजे गोड तर होणारच आहे ते, पण जास्तीचंच नको म्हणून मी एक आणि बस अर्धी वाटी साखर टाकली असेल, एक ग्लास आणि अर्धी वाटी. त्यानंतर इथे पिहूला दिली विलायची कुटायला. आणि आता ना म्हणजे मी डीमार्ट किंवा इतर ठिकाणी कुठे गेली ना, आता पहिले जे आहे विलायचीची पावडर शोधणार आहे, कारण हे एक काम मला फारच इरिटेटिंग वाटतं. एकतर त्याची पावडर लवकर होत नाही, मग साखर टाका करा आणि बराचसा वेळ त्यामध्ये जातो. आणि आता हे पॅकिंगचं जरी असलं ना गुलाबजामची जी पावडर आहे ते पीठ, तरी मी ते जे आहे गाळून घेत असते. आणि म्हणजे माहीत असतं बरं का की जर ते एक्सपायर झालेलं नसेल तर त्यामध्ये काहीही नसतं, पण तरीसुद्धा ना मनात येतात शंका काही, त्यामुळे गाळून घेतलेलंच बरं. चला माझ्या नूडल्सही उकळून झाल्या आणि हेच करता करता काय झालं की त्या नूडल्सकडे जरासं दुर्लक्ष झालं आणि त्या जरा जास्त शिजल्या गेल्या. लक्षात आल्यावर मी लगेचच जे आहे त्या म्हणजे एका काय म्हणतो त्याला चाळणीमध्ये काढल्यात आणि त्यावर थंड पाणी ओतलं. आणि इथे माझं गुलाबजामचं जे पीठ आहे तेही आता मळून झालं. काही नाही, फक्त मी त्यात आपली विलायची पावडर टाकली आणि फक्त त्यात दूध टाकून सिम्पली जे आहे भिजवून घेतलं. अगदी पातळही झालं ना लगेच ते घट्ट होऊन येतं, त्यामुळे त्याचं काही टेन्शनच नसतं. गुलाबजामुन बनवणं मला सर्वात जास्त इझी वाटतात खरं सांगते, म्हणजे स्वीट डिशमध्ये. सो इथे मी तूप घेतलं हाताला आणि गुलाबजाम इथे अशी मी गोल गोल वळून घेते आहे. आणि ना <laughs> आता तुम्ही बघितलंच, माहीत नाही माझ्या मोबाईलला मध्येच कशाचे झटके येतात ते, इतका ब्राईटनेस वाढला होता ना. आणि बरं झालं माझं लक्ष गेलं नाही तर मी ती क्लिप शूट करून घेतली असती आणि डायरेक्ट एडिट करायच्या वेळेसच माझ्या लक्षात आलं असतं, तर हे बाकीचं काहीच दाखवता आलंच नसतं. बघा नूडल्स म्हणजे बनल्याच नाहीत माझ्या, अर्धवटच झालेल्या आहेत, त्या मी थंड व्हायला ठेवल्यात, पण तोपर्यंत पाक तयार होतात. सो म्हटलं आपण गुलाबजाम तळून घेऊ. सो आरोही आली स्कूलमधनं आणि मग तिचंही झाली लुडबुड चालू.
म्हणजे मला हे सर्व माहीतच होतं, कारण असं काही आमच्याकडे कार्यक्रम वगैरे असल्यानं मुलं इतके उत्साहात असतात आणि त्यांना असं वाटतं की मम्मा तुला खरंच त्रास होतो, तुला आम्ही मदत करतो आणि त्यांना प्रत्येकच काम करायचं असतं. पण त्यांना म्हणजे मी हे सांगूही शकत नाही का तुमची मदतच खरं तर म्हणजे कामं करण्यात मला डिले करते किंवा माझे कामं व्यवस्थित होत नाही. तुम्ही बघितलंच, पिहू तर असं फेकत होता तेलामध्ये, मग त्याला रागवली म्हणून जर असा दूर झाला. पण तरी म्हणजे जेवढे काही गुलाबजाम बनवले ना त्यातले तीन चारच जे आहेत मी वळले असतील, बाकी बघा सर्व जे आहेत पिहूने आणि आरूनेच वळलेले आहेत. त्यामुळे एकही गुलाबजामचा शेप तुम्हाला मस्त असा प्रॉपर दिसणार नाही किंवा त्यावर असे रेषा वगैरे पडलेल्या दिसणार नाहीत. आणि एक छोटीशी टीप तुम्हाला सांगते बघा, बऱ्याचदा ना पाक गुलाबजामच्या आतमधपर्यंत जात नाहीत आणि ते आतून असे पीठ पीठ लागतात, कच्चे कच्चे लागतात. त्यासाठी गुलाबजाम ना नेहमी मीडियम फ्लेमवरच तळा, फार कमी नाही किंवा फार जास्त तर अजिबातच नाही. आणि त्यानंतर फोर्कच्या मदतीने त्याला छिद्र पाडा आणि त्यानंतर पाक अर्धवट थंड होतो ना तेव्हा पाकात टाका. अगदीच गरम पाकात टाकले ना गुलाबजाम की ते लगेच म्हणजे त्यामध्ये पाक शिरतो खरा, पण ते ना म्हणजे वेगळेच लागतात, पाणी पाणी आणि लगेच मुरतात वगैरे. पण मी आपण पाक थंड होऊ दिल्यानंतर जेव्हा टाकतो ना आणि त्याला छिद्र पाडून टाकतो तेव्हा ते गुलाबजाम हळूहळू पूर्ण पाक सोक करून देतात घेतात आणि अगदी परफेक्ट बनतात बरं का. आणि बघा माझे ही गुलाबजाम किती छान शेप त्याचा आणि इतके रसरशीत बनले की काय सांगू तुम्हाला. आणि चला आता इथे मी नूडल्स बनवायला घेते आहे. आणि गुलाबजाम मी यासाठी साधी बनवले की मला माहीत होतं गुलाबजाम तळले की ते तेल उरेल आणि ते तळणाचं तेल मग म्हणजे मी जास्त दिवस घरात ठेवत नसते, लगेच वापरून झालं पाहिजे म्हणून मी म्हणजे ठरवलं होतं की गुलाबजाम आधी तळून घेऊ आणि त्याच तेलात मग आपल्याला जे सँडविचसाठी लागणारी आलूची भाजी असू देत किंवा नूडल्स असू देत ते करता येतील. आणि मग ते तेल यात काढून ठेवा, त्यात काढून ठेवा, म्हणजे तेही मला करावं लागणार नाही, तो वेळही वाचेल आणि तेवढं एक माझं भांडंही खराब होणार नाही. असं बरंचसं कॅल्क्युलेशन माझ्या डोक्यात होतं. बघा जेव्हा अशा खूप साऱ्या गोष्टी बनवायच्या असतात, आता फक्त बनवायचंच नाही आहे, डेकोरेशन आहे, नंतर मुलं येतील त्यांना सर्व करा, हे ते बऱ्याचशा गोष्टी आहेत बरं का. आणि त्यावेळेस ना पूर्ण प्लॅनिंग केलं ना आपण, व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून गोष्टी केल्या तरच ना अगदी आपल्या मनासारख्या होतात, नाहीतर इतकी घाईगडबड होते आणि चिडचिड होते ती वेगळीच. आणि त्यामुळेच जे आहे माझं प्रत्येक म्हणजे गोष्ट मी ना ठरवून ठेवली होती, मला यावेळेत हेच करायचं, त्यावेळेत तेच करायचं. मी पिहूला घेऊन आल्यानंतर दोन अडीच वाजता माझा विचार होता की नूडल्स किंवा सँडविचची भाजी वगैरे करून ठेवू का म्हणून, पण ना नूडल्स वगैरे जास्त वेळपर्यंत आपण करून ठेवल्यात ना की मग ते वेगळ्याच लागतात. सो त्यामुळे मी ठरवलं होतं की आपण तीन वाजता जरी बसलो ना कामं करायला, तीन साडेतीनला, तर आपल्या आरामात होऊन जातील. पण तरी म्हणजे करायचं करायचं करता करता सा चार वाजलेच होते मला. आणि चला इथे माझे नूडल्सही बनवून तयार आहेत.
आणि सँडविचसाठी लागणारी भाजीही बनवून तयार आहे. सो आरोहीचं चालूच होतं मला काहीतरी काम दे. सो तिला म्हटलं चल आता सँडविच तुला हवे होते ना, सो ब्रेडला चटणी लाव आणि त्यामध्ये भाजी वगैरे सर्व तूच मला प्रिपरेट प्रिपेअर करून दे. त्यानंतर वेळेवर सँडविच तसेही वेळेवरच मला भाजावे लागणार आहेत. सो ते काम मी तिला दिलं आणि बघा सर्व गॅसचा ओटा वगैरे सर्व मी अगदी स्वच्छ केलं आणि हा जुगाड माझा चांगलाच कामी आला बरं का. नाहीतर खरंच सांगते म्हणजे माहीत नाही कसे केले असते मी ह्या दोन तीन डिश, कारण आता नूडल्स एवढ्या मोठ्या, एवढा मोठा गंज म्हणजे काही ना काही सांडउबड झालंच असतं. बरं चला किचन पूर्ण आवरून घेतली मी आणि आता आलेली आहे हॉलमध्ये. आणि खरं सांगू का डेकोरेशनचं काहीही डोक्यात नव्हतं. मुलांचं ठरलं होतं कार थीम, त्यानुसार आम्ही ते कारचे बलून्स वगैरे घेऊन आलोच होतो. आणि सोबत ह्या जे मागे लावायचे काय म्हणतो याला काय म्हणतो याला बरं पडदे म्हणू आपण, ते वगैरे मी लावून दिलेत. आधी तर हॉल पूर्ण क्लीन केला, कारण बाहेर आत करू करू मुलांनी बरीच घाण केली होती. सो झाडून पुसून घेतलं. त्यानंतर सर्व सामान मी सोफ्यावर असं पसरवूनच दिलं होतं, म्हणजे सुचते सुचते आपल्याला डोळ्यासमोर असलं की काय काय आहे, काय काय करायचं आहे. बलून तर सर्व म्हणजे फुगवायचं काम जे आहे मी आरोहीच्या पप्पांकडेच दिलं होतं, कारण प्रत्येकच गोष्टीची ना स्वतः जबाबदारी घ्यायची काहीही गरज नसते. नाही मीच करते मीच करते असं करतो आपण, कारण दुसरे म्हणजे परफेक्टच करतील की नाही हे याची आपल्याला गॅरंटी नसते. आणि अशा वेळेस राहू द्या तुम्ही, मग तुम्हाला जमणार नाही किंवा असं तसं आपण बोलून जातो आणि त्याचा समोरचे व्यक्ती फायदा घेतात बरं का. त्यांना असं वाटते जाऊ दे करते ना करू दे, किंवा बऱ्याचदा तर असं बोलूनही देतात मग आम्ही केलेलं तुला आवडत नाही ना, मग तू चिडचिड करते ना, जाऊ दे तूच कर. आणि आपणही एका खोट्या म्हणजे आपल्याला असं वाटते की आपली स्तुती केली जशी की हो बा तुलाच परफेक्ट जमते वगैरे वगैरे, आणि त्या आविर्भावातनं नुसतं स्वतःला दमून घेतो, थकवून घेतो. पण यावेळेस मी ठरवलं होतं जसं होईल तसं होऊ देत, पण सर्वांची मदत घ्यायची, आपण एकट्याने थकायचंही नाही आणि सर्वांना इन्व्हॉल्व करून घेतलं ना आपली ना एकतर मेहनत आणि वेळ तर वाचतोच वाचतो, शिवाय तेही जरा बिझी राहतात, त्यामुळे आपल्याला इरिटेटही जास्तीचे करत नाहीत. आणि चला डेकोरेशन असं बनून तयार आहे, कसं वाटतं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघितलं ना म्हणजे मुलं इतके एक्सायटेड आहेत ना, इतके हॅपी असतात, कोणाचाही बड्डे असू देत, म्हणजे ज्याचा बड्डे असते तो तर असतोच फार हॅपी, पण त्याचे मित्रमंडळीही ब म्हणजे बरीच हॅपी असतात. आणि इथे मी पिहूला ओवाळत वगैरे होती आणि पिहूच्या पप्पांनी असा जो आहे कॅमेरा म्हणजे ब्लॉक केलेला होता. सो त्यांना म्हटलं हो खाली बसा, माझा कॅमेरा आहे. आणि सर्वीकडे मुलं होते ना, त्यामुळे मला कुठेच जे आहे स्टँड ठेवायला जागाच मिळत नव्हती. सो मी गॅलरीमध्ये ठेवून तिथनं शूट करत होती, पण कोणी ना कोणी जे आहे जो आहे माझा कॅमेरा ब्लॉक करतच होता.
सो त्यामुळे जास्त काही मला शूट करता आलं नाही. पण बड्डे मात्र आमचा खरंच खूप मस्त सेलिब्रेट केला आम्ही. आरू पिहूची तर इच्छा होती कुठेतरी हॉटेलमध्ये असा मोठा बड्डे सेलिब्रेट करावा, कारण मी एक दोन दिवसापूर्वी शेअरही केलेला आहे बघा, एका वाढदिवसाला गेलो आम्ही तेव्हापासून दोघांचंही चालू होतं की पिहूचा तरी असा करा म्हणून, आणि पिहू पण मम्मा प्लीज प्लीज त्याचं काही चालूच होतं. पण म्हटलं नको, इतका मोठा तर आपण नाही करू शकत, पण तुझे फ्रेंड दीदीचे फ्रेंड वगैरे बोलवून आपण छान बड्डे सेलिब्रेट करू. आणि मुलं खरंच सांगते म्हणजे समजावून सांगितलं ना प्रेमाने ऐकतातही. सो त्याच्या आवडीनुसार मग त्याने म्हटलं कार थीम, तर म्हटलं बाबा ठीक आहे कार थीम. केकही था कार थीमचाच हवा होता, पण जसं कालच्या व्हिडिओ शेअर केलं, कालचा जो माझ्यासाठी आणलेला केक आहे तो मी कटच केला नाही. पण मी काय केलं, केकवरनं एक कारचं कटआउट जे आहे त्याला म्हणजे काय काडी लावली आणि ते तिथे लावून दिलं केकमध्ये, आणि त्यामुळे तो फार मस्त खुश झाला. आणि न म्हणजे कालही मी जशी बोलली होती, वाढदिवस छोटा असू देत मोठा असू देत, म्हणजे आपण कसा सेलिब्रेट करतो ना, किती खर्च करतो, त्यापेक्षा आपण किती आनंदाने आणि कमीत कमी म्हणजे बजेट ठेवूनही आपण छान असा वाढदिवस सेलिब्रेट करू शकतो. बघा अगदी सिंपल असं डेकोरेशन केलं, म्हणजे नाश्ताही घरीच बनवला, त्यामुळे कसं भरपूर पैसेही वाचलेत. कारण आता डेकोरेशनसाठी जर बाहेरच्यांना बोलवलं असतं किंवा एक्स्ट्राचे बलून वगैरे त्यातही पैसे गेले असते, आणि नाश्ताही बाहेरून बोलवला तर एकतर तो अनहेल्दी असतो आणि शिवाय म्हणजे महागातही पडतो, त्यामुळे जरा मेहनत लागली मला, पण मुलं फार खुश होती. आणि म्हणजे आपल्याला आणखी हवंच काय असतं नाही का, मुलाच्या आनंदातच खरं तर आपला आनंद असतो. बरं चला आता व्हिडिओ इथेच संपवते. आज बरीच थकले मी, कधी तुम्ही ऐकलं नसेल माझ्या तोंडातून की मी खूप थकले म्हणून, पण आज खरंच खूप थकले, कारण कालचं एक्झर्शन आजचं एक्झर्शन, म्हणून आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. बाय, टाटा.